मित्रांनो, जगामध्ये पुन्हा एकदा lockdown लागू शकतं, कारण आता चीनमध्ये एका नव्या व्हायरसचा धोका निर्माण झालाय. कोरोनाच्या जीवघेण्या महामारीला आता पाच वर्ष पूर्ण झाली आहेत, पण तरीही त्याच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. अशात उत्तर चीनमध्ये ह्युमन मेटान्यूमो व्हायरस म्हणजेच H M P V हा विषाणू सध्या झपाट्यानं पसरतोय. सगळ्यात भयंकर म्हणजे चौदा वर्षांखालील मुलांवर त्याचा मोठा परिणाम पाहायला मिळतोय. या विषाणूची लक्षणं पाहिल्यानंतर कोरोनाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, कारण या संसर्गामधून खोकला, ताप, नाक घट्ट होणे, श्वास घेण्यास त्रास होणे ही मुख्य लक्षणं समोर आली आहेत. हा विषाणू खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म कणांमधून पसरतो. त्यामुळे हात मिळवणं, मिठी मारणं किंवा अगदी स्पर्शाने देखील हा विषाणू मोठ्या प्रमाणात पसरू शकतो आणि त्यामुळे चीनमध्ये याचा धोका देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात वाढतोय. बीजिंगसह अनेक मोठ्या शहरांमध्ये रुग्णालयांमध्ये गर्दी वाढत असल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरही आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संसर्गाचा वेगाने प्रसार होत असल्यामुळे रुग्णसंख्येतही वाढ होते आणि त्यामुळे अनेक देशांमध्ये आता चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. भारतातही या संसर्गाचा धोका जाणवू शकतो का, पुन्हा कोरोनासारखी परिस्थिती ओढावू शकते का आणि lockdown होऊ शकतं का, तर याबद्दल भारताने देखील दखल घेतली असून महत्वाची पावलं उचलण्यास सुरुवात केली.
त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
जे भारताच्या आरोग्य विभागानं यावर त्वरित पावलं उचलली आहेत. भारतीय आरोग्य महासंचालकांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या चिंता करण्यासारखं काही कारण नसलं तरी प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे, अशा सूचना जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही परिस्थिती गंभीर असली तरी घाबरण्याचं कारण नाहीये. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे सुरक्षित राहा, स्वच्छ राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. त्याने कुठल्याही संसर्गाचा धोका टाळला जाऊ शकतो. मित्रांनो, विसरू नका, आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. त्यामुळे जिथे कुठे असाल तिथे सुरक्षित राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा.